MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.
माझे मातीतील पाय मातीतच राहणार असून मी नावाने मोठे झाले तरी शेतीचे नाते कधी सोडणार नाही. देशी विदेशी पैशाच्या बँका तुम्ही बऱ्याच पाहिल्या असतील. आता एकदा तरी देशी बियांची बँक महत्त्वाची आहे. आपल्या गॅलरीत बंगल्यापुढे घरातील एखादी फरशी काढावी, पण घरातल्या भाजीपाला घरातच पिकवावं, असं मत बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपरे यांनी व्यक्त केलं आहे. MAHA NGO FEDRATION तर्फे मॉडेल कॉलनीतील माहेश्वर विद्या प्रचारक मंडळाच्या सभागृहात सन्मान स्त्री शक्तीचा उत्तुंग कर्तृत्वाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समाजात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या महिलांच्या उज्ज्वल कार्याचा सन्मान राजमाता जिजाऊ स्त्री सन्मान पुरस्काराने केला. कार्यक्रमाला भाजपा महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष माजी आमदार Medha Kulkarni, clean science and techno इंडियाचे कृष्णकुमार बुब, MAHA NGO FEDRATION चे संस्थापक शेखर मुंदडा, फेडरेशनचे संचालक गणेश बाकले, अमोल उंबरजे आणि कार्यकारी संचालक अक्षय महाराज भोसले आदी उपस्थित होते. डॉक्टर रेखा शेळके, डॉक्टर प्रचिती सुरू, पूजा ढोले, वर्षा जवळ, शुभांगी कलकेरी, श्रद्धा ढवण, डॉक्टर स्नेहल धोंडे, डिम्पल गजवानी, निर्मला थोरमोटे, आशा भट, डॉक्टर ॲडव्होकेट जयाजी उभे, ऐश्वर्या मुनीश्वर, डॉक्टर गौरी शिवूरकर, चंदा तिवाडी, आशा ढाकणे, मंगल देशमुख, शैलजा देशपांडे, मानसी भोईटे, गीता बेलपत्रे, शुभांगी झेंडे, अंजली तापडिया, प्रीती म्हस्के, कीर्ती भराडिया, कल्पना कोकस, माधुरी सहस्त्रबुद्धे यांना सन्मानित करण्यात आले. मेधा कुलकर्णी म्हणाल्या, माझ्यासमोर असणाऱ्या अठ्ठावीस क्षेत्रातील महिला या आपल्यापुढे आदर्श आहेत. एक स्त्री एकावेळी अनेक कामं करत असते, तिच्या त्या गुणांचे विशेष कौतुक झाले पाहिजे, असेही त्यांनी सांगितले. शेखर मुंदडा म्हणाले, MAHA NGO FEDRATION चे मागील पाच वर्षात सर्वाधिक उपक्रम महिला सक्षमीकरण यांच्या अनुषंगाने राबवले आहेत. आम्ही शेकडो महिलांना रोजगार देऊ शकलो याचे समाधान आहे. आज सन्मान केलेल्या सर्व महिला समाजात सेवा कार्याचा वेगळा आदर्श निर्माण करतील.
MAHA NGO FEDRATION च्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.